नमस्कार. आज काही वेगळं थोडंसं करायचं आहे. तर सुकटीचं कालवण करायचं आहे. त्यासाठी अंडी, एक बटाटा, एक वांगा आणि धुतलेली सुकट घेतलेली आहे. आता पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे, तेलामध्ये कांदा टाकला आहे, लसूण टाकला आहे, मिरची टाकली आणि चांगली मस्त फोडणी आपल्याला करायची आहे. तर आता बघा, ते चांगला कांदा शिजू द्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपण मसाला, हळद, धणा पावडर, थोडंसं जिरा पावडर, मच्छी मसाला आणि थोडंसं गरम मसाला असं आपण टाकून ते चांगली फोडणीला कलर येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. तर आता आपली चांगली फोडणी झालेली आहे इथे. आता आपण त्यामध्ये थोडासा कलरचा मसाला पण टाकलेला आहे. तर हा कालवण खूप छान होता आणि रपटून माणूस जेवतो. तर तुम्ही बघा ही रेसिपी चांगली अगदी चमचमीत होते. तर ही आपण धुतलेली स्वच्छ कोमट पाण्याने आणि नंतरमध्ये थंड पाण्यात धुवून मी परतवली आहे. त्यामध्ये आपण आता पाणी घातलं आहे, आवडीप्रमाणे किती पाहिजे रस्सा त्याप्रमाणे पाणी घालायचं. नंतर बटाटा आणि वांगं चिरलेलं आपण त्यात टाकणार. थोडंसं परत पाणी वाढवलं मी, तर ते आता चांगलं शिजू द्यायचं आहे. आता हे इथे बघा, कालवण आपलं अर्ध्यापैकी शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर आता चांगलं शिजल्यानंतर आपण त्यात आता उकळी आले, तर उकळी आल्यानंतर आपण जी अंडी घेतलेली आहे ती अंडी वापरत. हे अंडं मी अखंड टाकले तुमच्या आवडीप्रमाणे आणि अर्धी अंडी मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवते. तर ही दुसरी पद्धत आहे, अंडा फोडून टाकायचा आहे. म्हणजे उकळीला आलेल्या ह्याच्यात ते अंडी चांगली शिजतात. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे ते तुम्ही त्याप्रमाणे टाकू शकता. तर बघा, ही 3 अंडी आपल्याला त्यात फोडून टाकलेली आहेत आणि आपलं मस्त कालवण शिजलेलं आहे. तर ते थोडंसं झाकण देऊन परत वाफून घेऊ. त्यानंतर आपण थोडंसं तांदळाचं पीठ आणि कोथिंबीर टाकू शकतो. तर माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, ते मी आवड आहे, तर तुम्ही कोथिंबीर टाकून त्यात जसं कोकम आणि चिंचसुद्धा टाकू शकता. मी ते टोमॅटो वापरलेला आहे. तर खूप छान कालवण होतं आणि रपटून मस्त माणूस जेवतो. नक्की तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा Nisarg Swad channel आहे. तर धन्यवाद.